नमस्कार मित्रांनो, Vishal Mahiti Corner यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण एक पाहणार आहोत नवीन योजना सुरू झालेली आहे, Mukhyamantri Mazi Ladki Bahin Yojana. या योजनेसंदर्भातील संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशा नवीन अपडेट आणि महत्त्वाची माहिती तुम्हाला मिळत राहील. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय महाराष्ट्र राज्यात Mukhyamantri Mazi Ladki Bahin Yojana सुरू करण्यास मान्यता देण्याबाबतचा हा जी आर आहे. अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी हा जी आर प्रदर्शित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, इथं तुम्ही पाहू शकता शासन निर्णय. तर राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची Mukhyamantri Mazi Ladki Bahin Yojana सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर या योजनेचा उद्देश काय असणार आहे, तर इथं तुम्ही पाहू शकताय राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे, महिला आणि त्यांच्या अवलो त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा करणे. त्याचबरोबर या योजनेचे स्वरूप कसे असणार आहे, तर पात्र कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण सक्षम बँक खात्यात दरमहा एक हजार पाचशे इतकी रक्कम दिली जाईल. तसेच केंद्र राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे एक हजार पाचशेपेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येईल. तर यामध्ये तुम्ही पाहू शकता योजनेचे स्वरूप. तर यामध्ये तुम्हाला तुमच्या आधार कार्डला जी बँक लिंक असेल अशा बँक खात्यामध्ये एक हजार पाचशे रुपये तुम्हाला जमा करण्यात येणार आहेत. योजनेचे लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील सर्व महिला, विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला. तसेच या योजनेसाठी लाभार्थ्यांची पात्रता काय असणार आहे हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता या योजनेसाठी पात्र लाभार्थ्यांना लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि निराधार महिला किमान वयाची एकवीस वर्षे पूर्ण व कमाल वयाची साठ वर्षे पूर्ण होईपर्यंत सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करण्या करणाऱ्या लाभार्थ्याचे बँक खाते असणे आवश्यक असणार आहे.
त्याचबरोबर लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. तर मित्रांनो, अशी एक महत्त्वाची अशी अट आहे याला. त्याचबरोबर या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत, तर योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. लाभार्थ्याचे आधार कार्ड, महाराष्ट्र राज्याचे आदिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला, सक्षम प्राधिकरण यांनी दिलेला कुटुंब प्रमुखांचा उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. बँक पासबुक, पहिल्या पानाची छायांकित प्रत, पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड, सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्रसुद्धा तुम्हाला द्यावे लागणार आहे. त्याचबरोबर आता या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांची निवड कशी केली जाणार आहे, तर इथं तुम्ही पाहू शकताय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थींची पात्रता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांनी खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतरनं लाभार्थ्याचा अर्ज सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करावा. सक्षम अधिकारी यांनी या कामकाजावरती नियंत्रण ठेवावे. त्यानुसार सदर योजनेकरिता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत ग्रामसेवक, वार्ड अधिकारी व सक्षम अधिकारी यांच्या जबाबदाऱ्या खालीलप्रमाणे असणार आहे. तर यामध्ये तुम्ही इथं इथं पाहू शकताय. तसेच या योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया कशी असणार आहे, तर योजनेचे अर्ज पोर्टल मोबाईल ॲपद्वारे, सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. त्यासाठी पुढीलप्रमाणे प्रक्रिया असणार आहे. तर पात्र महिलेस या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. हा अर्ज तुम्ही तुमच्या मोबाईल ॲपद्वारे सुद्धा करू शकता किंवा सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन पद्धतीने हा अर्ज करू शकता. त्याचबरोबर या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला एक जुलै दोन हजार चोवीसपासून या योजनेला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यास सुरुवात होणार आहे. तसेच अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे पंधरा जुलै दोन हजार चोवीस. तात्पुरती यादी प्रकाशन दिनांक असणार आहे सोळा जुलै दोन हजार चोवीस. तात्पुरत्या यादीवरील तक्रार हरकती प्राप्त करण्याचा कालावधी असणार आहे सोळा जुलै दोन हजार चोवीस ते वीस जुलै दोन हजार चोवीस. तक्रार हरकतींचे निराकरण करण्याचा कालावधी असणार आहे एकवीस जुलै दोन हजार चोवीस ते तीस जुलै दोन हजार चोवीस. अंतिम यादी प्रकाशन दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस. लाभार्थ्यांचे बँकेमध्ये ई के वाय सी करण्यासाठी दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस. लाभार्थी निधी हस्तांतरण चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. त्यानंतरनं महिन्यात देय दिनांक ही प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत असणार आहे. तर मित्रांनो, अशी एक महत्त्वाची अशी अपडेट होती. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन व्हिडिओज आणि नवीन अपडेट तुम्हाला भेटत राहतील.